शहरात जड वाहनास बंदी असताना सुद्धा शहरातील अनेक मार्गावरून बिनधास्तपणे अनेक 16 चाकी ट्रकमध्ये 70 ते 80 टन रेतीची राजरोसपणे वाहतूक केल्या जात आहे. यावर सर्व प्रशासनाने चुप्पी का साधली? याच वाहतुकीमुळे शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडल्याने अपघाताला निमंत्रण मिळत आहे. यावर मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, खनिकर्म विभाग कारणीभूत नाही का, असा सवाल आता नागरिक करीत आहेत.
रस्त्याची अवस्था बघून असंच म्हणावं लागेल, नागरिकांचा कष्टाचा पैसा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या खिशात असं म्हणण्यास वावग ठरणार नाही. अमरावती शहरातील अनेक लहान मोठे रस्ते काँक्रिटीकरण करून सुसज्ज करण्यात आले होते. मात्र याच रस्त्याची आता दुर्दशा पाहायला मिळत आहे. यांचे प्रमुख कारण म्हणजे शहरात जड वाहनास बंदी असताना सुद्धा 16 चाकी ट्रकमध्ये 70 ते 80 टन रेतीची खुलेआम वाहतूक होत असताना सुद्धा दिसून येत आहे. अशा अवैध वाहतुकीवर पोलीस प्रशासनसह महसूल विभाग ठळक कारवाई करत का नाही, असा सवाल आता निर्माण होत आहे. सातुर्णा ते अकोली मार्गासह अनेक रस्त्यावरील ठिकठिकाणी गड्डे पडल्याने याच खड्ड्यात पावसाचे पाणी साचत आहेत. अशात आता वाहन चालकांना किंवा पायी चालणाऱ्यांचा अपघात होण्यास निमंत्रण मिळत आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रशासनाच्या विरोधात अनेक नागरिक आपला संताप व्यक्त करीत आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा, पहिले ह्या रोडची डागडुजी करणं आवश्यक होतं, तर ते सोडून दिलं नाही ना. पहिले हे डिवायडर केलं. हे डिवायडरला काही लाखो गेले का कोटी खर्च केले त्याचं द्यायला माहीत. आणि हा रोड जसा तसाच आहे. साधारण तात्पुरती डागडुजी केली होती, पण ते पावसाळ्यात आणखीन सगळं हे झालं सगळं ते. आता या रोडनं सगळे शाळा कॉलेजचे पोरं, यावेळेस सगळे ऑफिसचे लोक वगैरे भरपूर जरी आता जागोजागी खचलेला आहे. तेच परिस्थिती आपल्या ह्या तुमच्या ह्या रोडची झाली आहे.
अकोली रस्ता.
अकोली रस्ता रोड झाला छान, पण दोन्ही आजूबाजूच्या झाडं पूर्ण वाढले, त्याच्यानं पैदल चालणाऱ्या माणसाला तर काही विषयच नाही आहे, तिकडे चालताच येत नाही. समोरून जर गाडी आली तर एक तर त्याला खाली उतरावं लागते, नाही तर जागेवर थांबावं लागते, त्याला जाऊ द्यावं लागते पहिले.
चिखल अंगावर लागते.
चिखल अंगावर नाही आहे, जागाच नाही आहे दोन्ही साईडने बिलकुल. साईड पटला करायला पाहिजे त्यांना, मुरुम वगैरे टाकायला पाहिजे, असं साईड पटला करायला पाहिजे, व्यवस्थित काम करायला पाहिजे.
बरोबर. काही कन्स्ट्रक्शन सुरू आहे का तिकडे, असं काही बांधकाम म्हणून?
कन्स्ट्रक्शन काही नाही चालू आहे, पण हे मॉर्निंग वॉकवाले लोक, याच्या वेळेस नंतर संध्याकाळी फिरणारे लोक बरेचसे. कन्स्ट्रक्शन जड वाहनं म्हणजे बरोबर आहे ना, तो साईनगरला अप्रोच होते ना हा रोड, त्याच्यानं तिकडून ह्या रोडनं जाणारे मजूर, गाड्या, ट्रक, जड वाहन सगळं त्याच रोडनं चालते ना शॉर्टकटमध्ये.
जड वाहने तर रेतीचे वगैरे काही
आणि हा रोड सरळ आता तिकडे तिकडे गेला आहे आपला महाजनपुरा वगैरे त्या रोडनं. त्याच्या
काही मनपा प्रशासन किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने काही इथली?
नाही नाही नाही, काही नाही आहे. दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूने झाडं वाढलेले आहे. तुम्ही वेळ जाऊन पहा वाटल्यास. म्हणजे टू व्हीलरवाला जरी गेला तिकडून समोर फोर व्हीलर आला तर एक गाडी खाली उतरावं लागते, गाडी खाली उतरायला जागा नाही आहे किंवा त्याला थांबावं लागते, थांबून झाला.
अशातच ओव्हरलोड रेती ट्रकमुळे चांगल्या रस्त्याची ऐसी तैसी झाली आहे. अशातच RTO विभाग, जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासन, वाहतूक पोलीस प्रशासन तसेच मनपा प्रशासन धडक कारवाई करण्यास नजरअंदाज केल्याचा प्रकार सुद्धा दिसून येत आहे.
महानगरपालिकेच्या अंतर्गत जो माझ्या प्रभागातला अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे, ते सातुर्णा चौक ते पार्वतीनगर टी पॉईंट म्हणजे गुरुकुल व्यायामशाळेसमोरून तो जातो क्रांती कॉलनी रोडच्या तिथे. त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक आहे, शालेय विद्यार्थी आहेत, त्या भागातले नागरिक आहेत आणि तो रोड जवळजवळ 150 कॉलन्यांना जोडणारा आहे. म्हणून तो रस्ता मी डांबरीकरणाचा केला होता, डिव्हायडर आपण त्याच्यामध्ये केला आहे. पण खाली ब्लॅक सॉईल असल्यामुळे आणि नवीन इमारती होत असल्यामुळे ज्या प्रकारचं ट्रक रेतीचं आवागमन त्याच्यावर आहे, त्यामुळे साधारणपणे तो रस्ता दबतो आहे. आणि म्हणून आता त्याच्यावर आपण राज्य शासनाने 24 कोटी रुपये मंजूर केले आहेत. तो रस्ता आता काँक्रिटीकरणाचा होणार आहे. पण ज्या रस्त्याची कॅपॅसिटी हा ओव्हरलोड ट्रक वाहून नेण्याची नाही आहे, त्या ठिकाणी म्हटलं अशा पद्धतीची समस्या निर्माण होते आहे. आम्ही दर पावसाळ्यानंतर ह्या सगळ्या रस्त्यांचं डागडुजीचं काम आम्ही काढत असतो. पण मला असं वाटतं की हे असे जे मोठे रस्ते आहेत, हे रस्ते काँक्रिटीकरणाचे व्हावेत, जेणेकरून त्या भागातल्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, शालेय विद्यार्थी आणि महिलांना गाडी चालवायला सोयीचं होईल. लवकरच त्या रस्त्याचं काम सुरू होईल. ऑलरेडी त्याचं टेंडर झालेलं आहे, मुंबईच्या कंपनीला काम पण मिळालं आहे आणि मी आशा करतो की ते काम लवकर सुरुवात होईल.
त्यामुळेच आता असेही म्हणावं लागेल, प्रशासनाचा नजरअंदाज भुर्दंड नागरिकांवर.
अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये ज्या रस्त्यावर मोठे वाहतूक जात असल्यामुळे मोठे मोठे खड्डे पडत असेल, तर सध्या तात्पुरता त्यांना आमचे इंजिनियरला सांगून ते दुरुस्त करायला सांगण्यात येणार आहे. तसेच हे जे जड वाहतूकमुळे रस्ते खराब होत आहे त्याबद्दलचे फोटो काढून आणि हे मोठे वाहनामुळेच रस्ते खराब होत असे पत्र माननीय तहसीलदार, माननीय RTO inspector यांना देण्यात येईल आणि त्यांच्या जे जड वाहन आहे त्याच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांना सूचना करण्यात येईल.
तसेच नागरिकांचा कष्टाचा पैसा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या खिशात. यामुळेच आता जागो सरकार जागो, जागो प्रशासन जागो असा संताप शहरात रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांत दिसून येत आहे.